काळूबाईला आले मांढरा देवीला. हे बघा आता चाललो आम्ही दर्शनाला आतमध्ये मध्ये. तुम्हाला दाखवते आता सगळं. बघा निघालो होतो आता वरी चाललो. हे बघा किती छान गार्डन वगैरे, खरंच छान आहे. अगं येऊ दे ना,
छान आहे, छान आहे, तुम्हाला छान बनवत होते, मस्त बनवा.
छान आहे ते बनवता. मग शिवानी कशी पळवती आमची पुढं. तू बोल ना थोडी.
हे चलू का नको का जागे पाय
नाही बोलत बोलत बोल, चलत चलत बोल.
होय बरं,
बोलत बोलत चल, चलत चलत बोल.
<laughs> कारण चल दोन्ही काम करा.
दोन्ही दोन्ही एकच काम करते मी,
हे पण चालले बघा आता, मीच राहिली मागं आता. होय करते, कारण पायऱ्याच उंच आहे.
एकच काम करते मी आता.
चल चल दमा लागला, चल काय करणार आहे आता.
काय आता वय झालं, आता पाय दुखायला लागले माझे.
बघा आमच्या शिवानीचं वय झाले बघा, म्हातारी झाली आता,
वय वय होत असतंय असं.
वयामानाने होते खरे ते बी. खरंच छान वाटते बरं का काळवायला पण, एकदम भारी वाटते.
पायऱ्या चढायला,
नक्की या तुम्ही पण, आम्ही आलेलो
पायऱ्या चढायला त्याला कटण्या जाते, त्याला पाय दुखत्यात,
पायऱ्या चढायला.
मग दम भरतोय.
दम भरतोय खरं ते बी.
फार जीव असा गळ्यात आलाय माझ्या.
गळ्यात आलाय बघा त्याचा जीव. चालली काय मग?
पायऱ्यापर्यंत.
अजून बऱ्याच राहिलं ते चढायच्या. हे बांधकाम चालू आहे इकडे मंदिर आहे पुरं, कारण वरी चढवले धापा लागले तू
आवाज लय भारी चालू आपण.
फास्ट ना. ते बघा मांगीर बाबाचं मंदिर आहे हे. काळवायच्या वरी आल्यावर लय दम लागलाय. हे बघा इथं पूजा कशी चालू आहे,
मोबाईल तर चांगला आहे.
हे अशी असते मग. लागलं आम्हाला तर पायऱ्या चढून चढून. होय आता मंदिराकडे चाललो होतो आम्ही, कारण लवकरच सकाळ सकाळ. हे काळवायचं मंदिर आहे बघा, हे जाण्याचं आतमध्ये इथं उभं राहिलो. तुम्हाला दाखवते मध्ये जाऊन थोडं. देतात का व्हिडिओ काढून का काय माहिती मंदिराचा. हे बघा, हे बघा मंदिर आहे आतमध्ये काळवायचं. मंदिरात आतमध्ये आलेले. हे बघा इथं देव आहे, दाखवते मी इथून. हे बघा इथं मंदिर आहे.
तू काढ आणि बाकी व्हिडिओ
हे बघा आता दर्शन वगैरे झाले, आता बाहेर निघलो आम्ही. बघा
छोटी ते मला तर दिसते की नाही.
त्यांचे अहो धुक्यात जर रात्रीच्याला तर एवढं धुकं होतं नाही तर एवढं थंडी लागते विचारूच नका. हे बघा धावजी पाटील मंदिर आहे, पाहिलं असेल तर. आणि हे झाड काय यायचं घडून मोठं. रात्री ना आम्ही आलो चार वाजता तेव्हा असे थेंब गळत होते बाई इथं बादा बादा डोंगरावर. एवढं थंडी, एवढं धुकं जास्त इथं, एवढं अजून पण गार लागतं इथं.
काय दिसतच नव्हतं, अंधार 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 झालता है ना ग.
हम्म.
आपण आलतो तेव्हा सकाळी कसं धुके धुके होते ग, काहीच कळत माणसाला माणूस दिसत नव्हतं.
हो ना, माणसाला माणूस दिसत नव्हतं पण
बघा शिवानी आमची सांगते माणसाला कुठल्या माणसाला एखादा का माणसाला धडकली होती काय?
बरं नशीब ते धडकले नाही माणसाला. आम्ही काय धडकलो आता, आम्हाला डोळे आहे तेवढे दिसत
आहेत का अजून? बघा शिवानीला आहेत बघा डोळे अजून
स्पष्ट स्पष्ट दिसतंय आम्हाला.
दिसतंय ना अजून?
हो, तुम्ही नाही धडकले कोणाला?
नाही बाबा मी बी नाही धडकले अजून पण धुकं आहे बघा, कसलं धुकं दिसतं बघा, थेंब असे गळत होते पावसाचे. लय थंडीचं वातावरण, किती ऊन आपल्या तिकडे लागते गावाकड आणि इकडे एवढं धुकं आहे, म्हणजे थंडीचं वातावरण म्हणजे एवढं धुकं आहे की विचारूच नका. थेंब असं पाऊस झाल्यासारखं वाटतं बघा. बघा आता सामान विमान घ्यायचं इथं आम्हाला पूजेचं. हे बघा इथं आलं तर आता माहिती लय धुकं पडले आता तर बघा, उजाडल्यापासून पडत इकडं.
हा
आता दिसेनाच का एवढं धुकं आहे, म्हणजे दैवार जास्त पडलं इकडं.
आपणच पहिल्या वेळेस बघितले, आम्हीच पहिल्या वेळेस बघितले.
मीच बी तर डोंगरावर असते मला माहिती ना. हो इकडं नाही आत, पण इकडं लय जास्त दिसायला पांढरं काय दिसत नाही ना.
म्हणा आम्ही कळवायला आलोय कसं तरी म्हणून थंड पाणी आंघोळ केल्या, गरम पाणी सोय नाही, असं नाही तसं नाही.
काय काय केलंस तू?
मी काहीच नाही केलं बाई, मी जे मला अशी.
<laughs> छान आहे उलट सगळ्यात जास्त ते. गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आम्ही आलो काळवायला. तिथं बघा कसं एकदम थंडी वातावरण, धुक्याचं माणूस पण दिसत नाही, म्हणजे एवढं धुकं पडलंय. बघा डोंगर आहे एकदम, डोंगरावर सगळं वातावरण कसं ते काही दिसत नाही. बघा तुम्हाला दाखवते आता खालचं दरीतलं, इथं तर काय कळतच नाही बघा.